प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. गेल्या एवढ्या वर्षाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये जर आपण काही गोष्टी बदलू शकलेलो नाहीये आणि ती संधी जर आपल्याला मुख्यमंत्री समृद्ध योजनेच्या माध्यमातून मिळते तर मला वाटतं हा खूप मोठा चान्स आपण सगळ्यांनी, सगळ्या अधिकाऱ्यांनी, सरपंचांनी, मुळातच महिला सरपंचांनी समजावा. कारण महिलांना एक स्वतःची लीडरशिप डेव्हलपमेंट करण्यासाठी, जसं आमदार साहेबांनी मगाशी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला की मी सरपंच होतो त्या काळामध्ये पाच लाखाचा पुरस्कार मला मिळाला होता महाराष्ट्र राज्य शासनाच्या स्तरावरचा. तोच पुरस्कार आपल्याला जर आपल्या कार्यकाळामध्ये मिळाला, ही संधी परत येणार नाहीये प्रत्येक सरपंचाला, आणि ती परत जरी आली तर हे अभियान उल्लेखनीय ह्यासाठी असेल की चंद्रावर पहिलं पाऊल ठेवणारा व्यक्ती कोण होता तर तो मुरबाड तालुका ठरू शकतो का, याचा विचार आपण प्रत्येकाने करावा. योजना या फक्त कागदावरती असू नयेत मला वाटतंय, त्या जर मनापासून लोकांनी ठरवलं, लोकांनी जर योजना हातात घेतल्या तर त्या योजनांना खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग ठरू शकतो. आणि संपूर्ण पंचायत समिती त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य शासन आपल्या सोबत आहे मला वाटतं या योजनांमध्ये. आणि एकच गोष्ट आहे मला वाटतं शेवटची, गाव जर बदलला तर देश बदलेल आणि तो देश बदलण्यासाठी आपल्या प्रत्येक व्यक्तीला बदलावं लागेल की ही योजना, हे जे काही आपण करतोय ते निशाणी डावा अंगठा ठरू नये, एवढंच माझं म्हणणं आहे. कारण आपण सगळेजण ह्या विकासाचे भागीदार होतोय. प्रत्येकाच्या खांद्यावरती एक धुरा आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये एक ताकद आहे आणि नागरिक म्हणून ती जबाबदारी माझा गाव बदलण्याची जर आपण प्रत्येक व्यक्तीने, तरुणांनी जर हातामध्ये घेतली तर नक्कीच मुरबाड तालुका महाराष्ट्र मुख्यमंत्री योजनेतल्या ह्या ज्या काही अभियानामध्ये मला वाटतं पाच कोटीचं काही सोपं नाहीये. त्या पाच कोटीमध्ये हवा तसा विकास, हव्या त्या गोष्टी आपल्याला साध्य करता येतील, पण ते पाच कोटी मिळवण्याची ताकद आणि जी धमक आपल्या पंचायत समितीच्या माध्यमातून उभं करणं गरजेचं आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये, लोकांमध्ये लोकचळवळीची जी गरज आहे ती मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून उभी राहावी, ही आशा मी सरपंच म्हणून इथे व्यक्त करते. आणि एका नव्या लोकचळवळीला सतरा तारखेपासून जी सुरुवात होते.